वाल्मिक कराडला मकोका लावण्यात आलाय. आज वाल्मिक कराडला केसच्या विशेष कोर्टात दाखल केल्यानंतर काय काय घडलं, सरकारी वकील काय म्हणाले आणि वाल्मिक कराडचे वकील काय म्हणाले, त्याला पोलीस कोठडी वाढवून मिळावी यासाठी सरकारी पक्षानं कोणकोणते मुद्दे उपस्थित केले, एका ॲट्रॉसिटी प्रकरणात चौकशी करायची आहे असं सरकारी वकिलांनी सांगितलं, ते प्रकरण नेमकं काय आहे, वाल्मिकनं आपलं राजकीय वजन वापरून पोलिसी यंत्रणेचा कसा गैरवापर केला हे आपण या आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया Gheun Taak हे चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओमधल्या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आमचं चॅनल पाहत राहा, कारण आम्ही santosh deshmukh हत्या प्रकरणातल्या प्रत्येक अँगलवर स्टोरी करत आहोत, तुम्हाला सखोल माहिती देत आहोत आणि बीडचा बिहार कोणी केला आणि कसा केला याची सुद्धा माहिती देत आहोत. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. आज वाल्मिक कराडला केसच्या कोर्टात नेण्यात आलं होतं आणि त्याची सीआयडी कोठडी आज संपली. सरकारी वकिलांनी त्याची कोठडी वाढवून मिळावी यासाठी युक्तिवाद केला. santosh deshmukh हत्या प्रकरण आणि अवादा कंपनीला मागण्यात आलेली खंडणी याचा काही संबंध आहे का याचा तपास करायचा आहे. त्याचे व्हॉइस सॅम्पल मॅच करायचे आहेत. त्यानं किती संपत्ती गोळा केली आहे आणि कुठे कुठे मालमत्ता खरेदी केली आहे त्याची माहिती घ्यायची आहे. ही मालमत्ता भारतात सुद्धा आहे की विदेशात सुद्धा आहे याचा तपास करायचा आहे. शिवाय एका ॲट्रॉसिटी प्रकरणात त्याच्या सहभागाची चौकशी करायची आहे आदी मुद्द्यांवर सरकारी वकिलांनी युक्तिवाद केला आणि त्याची कोठडी वाढवून मागितली. तर वाल्मिकच्या वकिलांनी सांगितलं की तपास पूर्ण झाला असून त्याला न्यायालयीन कोठडी देण्यात यावी. वाल्मिक कराडचा हत्येशी काहीही संबंध नाही आणि सीआयडी कोठडीत असताना santosh deshmukh हत्या आणि खंडणी प्रकरण याचा संबंध असल्याचं पोलिसांना सिद्ध करता आलं नाही असं वाल्मिकच्या वकिलांनी सांगितलं. पण युक्तिवाद करताना सरकारी वकील JB Shinde यांनी ज्या ॲट्रॉसिटी आणि विनयभंगाच्या प्रकरणाचा उल्लेख केला त्याची माहिती आज मी तुम्हाला सांगते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडून dhananjay munde निवडणुकीला उभे होते, तर शरद पवार गटाकडून राजेसाहेब श्रीकृष्ण देशमुख उभे होते. राजेसाहेब देशमुख हे परळी वैद्यनाथ मंदिराचे विश्वस्त आहेत, तर त्यांचे बंधू डॉक्टर यशवंत देशमुख हे परळी शहरातले प्रख्यात डॉक्टर आहेत. यशवंत देशमुखांनी भावाचा प्रचार केला होता आणि प्रख्यात डॉक्टर असल्यामुळे त्यांचा जनसंपर्क दांडगा होता. अत्यंत सज्जन अशा या डॉक्टरच्या विरोधात निकाल लागल्यानंतर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. डॉक्टर यशवंत देशमुख यांनी आपला विनयभंग केल्याची तक्रार एका युवतीनं पोलीस ठाण्यात दाखल केली होती आणि त्यानुसार डॉक्टरांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला. हा प्रकार घडला तो निकाल लागल्यानंतर. dhananjay munde निवडून आल्यानंतर निवडणुकीचा प्रचार केला म्हणून डॉक्टर यशवंत देशमुखांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. बरं, हा गुन्हा दाखल व्हावा यासाठी वाल्मिक कराडनं स्वतः लक्ष घातलं होतं. तो पोलीस ठाण्यात त्यावेळी उपस्थित होता असं बोललं सुद्धा जात आहे. शरद पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांनी परळी शहर पोलिसांना या गुन्ह्याविरोधात एक निवेदन सुद्धा दिलं आणि त्या युवतीला पैसे देऊन खोटी तक्रार करायला भाग पाडल्याचं त्या निवेदनात म्हटलं होतं.
जर पोलिसांनी न्याय दिला नाही तर परळी शहर रस्त्यावर उतरेल असं सुद्धा राजेसाहेब देशमुख म्हणाले होते. आणि त्यात त्यांनी dhananjay mundeचं नाव न घेता आरोप सुद्धा केला होता. तुम्ही जिंकून आला तर त्याचा आनंद घ्या, लोकांना खोट्या गुन्ह्यांमध्ये अडवून का छळता? आता valmik karad सीआयडीच्या ताब्यात असल्यामुळे डॉक्टरांच्या विरोधात दाखल झालेल्या खोट्या गुन्ह्यात वाल्मिक कराडचा काय सहभाग होता हे तपासण्यासाठी सीआयडीनं वाल्मिकची कोठडी वाढवून मागितली होती. या एकाच प्रकरणाचा आधार का घेतला तर अशा प्रकारच्या खोट्या तक्रारी करून राजकीय विरोधकांना छळायचं आणि त्यांचा आवाज दाबायचा हे काम वाल्मिक आणि त्याची गँग करत आली आहे. आणि एका सज्जन डॉक्टरच्या विरोधात दाखल केलेला गुन्हा हे त्याचंच एक उदाहरण आहे. असे अनेक खोटे गुन्हे दाखल झाले आहेत, त्याचं पुढे काय झालं हे कळायला मार्ग नाही. पण अनेक जण आजही कोर्टाच्या फेऱ्या मारतायत असं सांगण्यात सुद्धा आलंय. असा हा छळवाद पोलिसांच्या मदतीने मांडला गेला होता. सीआयडी या सगळ्या प्रकरणाचा खोलात जाऊन तपास करेल आणि खोट्या केसेस रद्द करण्यासाठी प्रयत्न करेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. तुम्हाला या संदर्भात आणखीन काही माहिती असेल तर आम्हाला नक्की सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअर सुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.